राष्ट्रीय समाज पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुनीलदादा बंडगर यांचे पिताश्री कैलासवासी शिवाजी गंगाराम बंडगर यांच्या चौथ्या पुण्यस्मरण दिनानिमित्त मंगळवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी त्यांना पुष्पांजली अर्पण करून अभिवादन करण्यात आले. साहिल पॅलेस येथे राष्ट्रीय समाज पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुनीलदादा बंडगर, भारतीय जनता पक्षाचे अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हाध्यक्ष नन्नूभाई कोरबू, रिपाईचे अक्कलकोट तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, नगरसेवक नागराज कुंभार, रासपचे अक्कलकोट तालुका अध्यक्ष दत्तात्रय माडकर, पंचायत समितीचे माजी विरोधी पक्षनेते बाळासाहेब मोरे, रासपचे अक्कलकोट तालुका युवक आघाडी अध्यक्ष दाजी कोळेकर, शिवसेना शिंदे गटाचे अक्कलकोट शहराध्यक्ष योगेश पवार यांनी पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केले. यावेळी धोंडीबा कुंभार, भरत माशाळे, मधुसूदन माशाळे, सचिन माळी, सुरेश गायकवाड, सागर माळी, इरफान कोरबू, मुकेश सक्सेना, विठोबा कोळेकर, श्रीशैल दिवटे, रवी बजंत्री, संतोष फुलारे, अवधूत फुलारे, विठ्ठल कत्ते, स्वामीनाथ गुड्डे आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.